खरा चाणक्य सागर बंगल्यावर राहतो. जानकरांनी जेव्हा महायुतीला आपला पाठिंबा जाहीर केला तेव्हा फडणवीसांनी ही खेळी कशी जिंकली याबाबत फडणवीस समर्थकांकडून खरे चाणक्य सागर बंगल्यावर राहतात अशा आशयाचं ट्विट व्हायरल करण्यात आलं. झालेलं असं की महादेव जानकरांना शरद पवार पाठिंबा देतील आणि महादेव जानकर माढा लोकसभा लढवतील अशा चर्चा झडत होत्या. या चर्चा चालूच होत्या तोच महादेव जानकर सागर बंगल्यावर दाखल झाले. दोन उपमुख्यमंत्री व एका मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचे फोटो आले. त्यांना महायुती परभणीतून लोकसभा निवडणुकीसाठी उतरवत असल्याची घोषणा झाली आणि पवारांचा डाव फसला म्हणून पवारांवर टीका सुरू झाली. पण खरा डाव काल पडला. त्यानंतर फडणवीसांकडून हालचाली सुरू झाल्या आणि उत्तम जानकर, रणजित निंबाळकर यांच्यासारखे नेते विमानाने नागपुरात दाखल झाले. पवारांनी टाकलेला डाव कसा सोडवायचा याची चर्चा सुरू झाली. पण हा विषय एका मतदारसंघापुरता नक्कीच नाहीये. संपलेले पवार कसे डाव टाकू लागलेत, ते कसे फडणवीसांना आव्हान देत आहेत आणि कशा प्रकारे शरद पवार आपल्या डावात जिंकू लागलेत, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात ती महादेव जानकरांपासून. मार्चच्या पहिल्या आठवड्यात चर्चा सुरू झाली ती माढ्याची. बारामतीतून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना रंगणार हे निश्चित समजलं जात होतं. भाजपची यादी जाहीर झालेली नव्हती. माढ्यातून रणजित निंबाळकरांना डावलून भाजप मोहिते पाटलांना संधी देईल अशी देखील शक्यता होती. भाजपकडे मोहिते पाटील आणि रणजित निंबाळकर अशी दोन नावं होती. दुसरीकडे ही जागा अजित पवार गटाला सुटली तर इथून रामराजेंचे बंधू संजीवराजे निंबाळकर निवडणूक लढवतील असं देखील बोललं जात होतं. पण पवार गटाकडून माढ्यासाठी कोण हे कोडं सुटत नव्हतं. अशातच बातम्या येऊ लागल्या त्या महादेव जानकरांच्या. माढ्यातून शरद पवार जानकरांना उतरवणार अशा चर्चा रंगू लागल्या. मार्चच्या पहिल्या आठवड्यात असे आराखडे बांधले जाऊ लागले. महादेव जानकरांनी देखील भाजपने आपला वापर करून घेतला. भाजप मागे किती दिवस फरफटत जाणार अशी विधानं करण्यास सुरुवात केली. माढा हा शरद पवारांचा एकेकाळचा बालेकिल्ला. मोहिते पाटील सोलापुरातल्या चार तालुक्यातून तर रामराजे सातारा जिल्ह्यातल्या दोन तालुक्यातून माढा एक हाती काढून देण्याची कामगिरी करत होते. पण गेल्या पाच वर्षात या दोन्ही नेत्यांचं रणजित निंबाळकरांसोबत वैर वाढलंय. रामराजेंचा तर पिढ्यांचा दावा, पण मोहिते पाटलांनी मागील टर्ममध्ये रणजित निंबाळकरांना मदत केली. रणजित निंबाळकर खासदार झाले, त्यांनी सहकार्य केलं नाही असा दावा मोहिते पाटलांनी करण्यास सुरुवात केली. मोहिते पाटलांनी स्वतःच्या कुटुंबातील सदस्य माढ्याच्या मैदानात उतरवण्याची तयारी सुरू केली आणि हा वाद वाढत गेला. तर पवारांचे दोन मोठे प्लेयर मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर हे दोन्ही दुरावल्याने पवारांना इथून तुल्यबळ उमेदवार मिळणं कठीण ठरत होतं. त्यामुळे माढा आणि महादेव जानकर या चर्चांनी वेग घेतला. महादेव जानकर महाविकास आघाडीकडून असतील याला आधार देणारं दुसरं समीकरण लावण्यात येत होतं, ते म्हणजे सुप्रिया सुळेंना धनगर समाजाच्या मतांचा आवश्यक असणारा पाठिंबा. बारामती लोकसभेत धनगर समाजाची मतं निर्णायक ठरतात. अशावेळी शरद पवार माढ्यातून जानकरांना उतरवून धनगर मतांची सोय करतील अशा देखील चर्चा होत्या. पुढच्या आठवड्यात या चर्चांना वेग आला. जानकर आणि पवारांची भेट झाल्याची चर्चा सुरू झाली. तेरा मार्चच्या आसपास भाजपने रणजित निंबाळकरांना मैदानात उतरवलं आणि लगेचच शरद पवार आणि महादेव जानकरांची बारामतीत भेट झाल्याची बातमी आली. महादेव जानकरांनी या भेटीत काय झालं हे सांगितलं नाही, पण माढ्यातून आपण निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झाल्याचं सांगितलं. शरद पवार देखील या चर्चांना मूकसंमती देत राहिले.
माढा आणि जानकर या वृत्तांचं पवारांनी खंडन केलं नाही. मात्र इथे एक शंका होती, ती म्हणजे मराठा मतदार दुरावण्याची. शरद पवार जरी धनगर समाजाच्या मतांसाठी जानकरांना माढ्यातून मैदानात उतरवतील असं बोललं जात असलं तरी मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीमुळे मराठा समाजात महादेव जानकरांबाबत रोष होता. महादेव जानकरांनी ओबीसी समाजाच्या व्यासपीठावरून जोरदार भाषणं केली होती, तसेच थेट भुजबळांचे पाय धरले होते. आपल्याला सोडून गेलेल्या, आपल्यावर जोरदार वार करणाऱ्या भुजबळांचे पाय धरलेल्या जानकरांना माढ्यातून शरद पवार मैदानात उतरवतील याबाबत शंका होत्या आणि असंच झालं. जानकरांची हूल उठली आणि कालपर्यंत महायुतीसाठी झिरो झालेले जानकर हिरो ठरू लागले. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात जानकरांना सागर बंगल्यावरून बोलावून आलं. जानकर आले, एक जागा घेतली, राष्ट्रवादीचा कोटा ठरला आणि अजित पवारांच्या कोट्यातून जानकरांची परभणीतून उमेदवारी पक्की झाली. इथे शरद पवारांची खेळी कशा प्रकारे पलटवण्यात आली याचे दावे केले जाऊ लागले, पण शरद पवारांनी यावर प्रतिक्रिया देण्यात आलं. वास्तविक महादेव जानकर हे पवारांची पसंती नव्हतेच. माढ्यातून तिरंगी लढत होऊ नये म्हणून जानकरांना माढ्यातून दूर करणं ही पवारांची खरी खेळी होती आणि ती पार पडली. जानकर स्वतंत्र राहिले असते आणि माढ्यातून लढले असते तर मोहिते पाटील, रणजित निंबाळकर आणि महादेव जानकर अशी लढत झाली असती, ज्यामध्ये विजयाचा अंदाज लावणं पवारांना कठीण गेलं असतं. माढ्यातून पवारांनी जानकरांना टाळलं असतं तर पवारांनी धनगर नेत्याला किंमत दिली नाही हे परसेप्शन धनगर मतदारांपर्यंत गेलं असतं. त्यामुळे जानकरांसाठी मी अनुकूल होतो पण तेच आम्हाला सोडून गेले हे परसेप्शन तयार झालं, जे पवारांसाठी महत्त्वाचं ठरू शकतंय. त्यानंतरच पवार, मोहिते पाटील आणि तुतारी हा विषय चर्चेला आला. माढ्यातून ज्या काही मोहिते पाटलांच्या संदर्भात डेव्हलपमेंट झाल्या त्या सर्व जानकरांची परभणीतून उमेदवारी निश्चित झाल्यानंतर घडल्या. थोडक्यात काय तर पवारांचा पहिला डाव मोहितेंवरच होता, पण मोहितेंबाबत पवारांनी सागर बंगल्याला गाफील ठेवलं. पवारांना मोहिते नको आहेत, त्यांना जानकर आवश्यक आहेत असं वातावरण तयार केलं गेलं. वेळ आली आणि पवारांनी मोहितेंचा डाव साधला. पण इतक्यावरच पवार जिंकले का? तर नाही. माढ्याप्रमाणे पवारांनी साताऱ्यातून देखील डावपेच टाकले. साताऱ्यातून पवारांना सक्षम उमेदवार नाही, पवार प्रसंगी काँग्रेसला जागा सोडतील व पृथ्वीराज चव्हाणांना मैदानात उतरवतील असं बोललं गेलं. भाजप साताऱ्यातून स्वतःची अडचण वाढवताना दिसू लागली. एकतर उदयनराजेंना उमेदवारीसाठी दिल्लीत तळ ठोकून राहावं लागलं. त्यानंतर तिकीट मिळाल्याचं शक्ती प्रदर्शन करून देखील उदयनराजेंना तिकीट अजूनही मिळालेलं नाहीये. सुरुवातीपासूनच उदयनराजेंचं नाव तिकीट वाटपासाठी चर्चेत नव्हतं. त्याचे एक कारण म्हणजे भाजप पराभूत उमेदवारांना सहसा पुन्हा मैदानात उतरवत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे उदयनराजे राज्यसभेवर आहेत. अशावेळी नवा उमेदवार देऊन उदयनराजेंची ताकद त्यांच्या मागे लावणं ही भाजपची पारंपरिक खेळी होती. आता उदयनराजेंनी तिकिटासाठी दावेदारी केल्याने भाजप समोरच्या अडचणी वाढल्यात. उदयनराजेंना तिकीट नाकारलं तर मराठा समाजात वेगळा अर्थ जाऊ शकतोय. साताऱ्यातून उदयनराजेंचे समर्थक विरोधकांना बळ देऊ शकतात आणि उदयनराजेंना तिकीट दिलं तर त्यांचं नाव टाळून उमेदवार द्यायचा होता, ते शक्य होत नाही. शरद पवारांनी मात्र उदयनराजे नसतील हा विचार करूनच तिकीट दिलं आणि शशिकांत शिंदेंना मैदानात उतरवलं.
भाजप नरेंद्र पाटलांना इथून मैदानात उतरवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. अशावेळी माथाडी नेत्यासमोर माथाडी नेत्याचं आव्हान पवारांनी दिलंय. समजा इथून उदयनराजे असतील तर शिंदेच्या मागे एकतर्फी माथाडी समाज राहू शकतोय आणि नरेंद्र पाटील असतील तर माथाडी मतदान विभागलं जाईल, पण त्यावेळी नाराज झालेल्या उदयनराजेंचा पाठिंबा पवारांना मिळू शकतोय. थोडक्यात ज्या सातारा आणि माढ्यामुळे पवारांचा घाम फुटल्याची चर्चा होती तिथे पवारांनी फडणवीसांना शह दिल्याचं बोललं जातंय. आता जाता जाता येणारा मुद्दा म्हणजे फक्त दोन जागांसाठी पवारांनी शह देऊन काय मिळवलं, तर पवारांचे गट टर्म मध्ये चार खासदार होते. पवारांना आपण संपलो नाही हे दाखवण्यासाठी चारचा आकडा कायम ठेवणं किंवा चारहून अधिक खासदार निवडून आणणं गरजेचं ठरतं. अशावेळी बारामती आणि शिरूर वगळता पवार कुठेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत संघर्ष करत नाहीत. उर्वरित आठही जागांवर शरद पवारांचा सामना थेट भाजप उमेदवारांसोबत होतोय. आता या आठ जागांपैकी शरद पवारांच्या पारड्यात चार जागा जरी पडल्या तरी शरद पवार भाजपच्या चार जागा वजा करतायत. फडणवीसांचं राजकीय मूल्य किती जागा आणल्या यापेक्षा मागील वर्षीचा तेवीसचा आकडा फडणवीसांच्या नेतृत्वात टिकवता आला का यावर अवलंबून असणार आहे आणि शरद पवार हा तेवीसचा आकडा मागे खेचण्याच्या तयारीला लागलेत. थोडक्यात फडणवीसांना माढ्यातून शह देण्याची कामगिरी पवारांनी केली. आता सागर बंगल्यावरून हे डावपेच कसे फिरवले जातात हे पाहणं गरजेचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, कोणते चाणक्य वरचढ ठरतील? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.